शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमी आकाशला म्हणत असते की चल चल पटकन हे थोडे ड्रायफ्रूट्स खाऊन घे आणि दूध पिऊन घे, म्हणजे कसं आहे ना सकाळी सकाळी आपण लवकर बाहेर निघतोय तर मग ॲसिडिटीचा त्रास नको व्हायला. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी हे सगळं कशासाठी आहे, सकाळी सकाळी मला असं दूध वगैरे नको, मला कंटाळा येतो प्यायचा. तेव्हा ती म्हणते की चल तोंड बंद कर आणि गपचूप पिऊन घे. आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो की तोंड बंद करून कसं पिऊन घेणार? आणि भूमी त्याच्या तोंडामध्ये ड्रायफ्रूट्स टाकते आणि म्हणते की चल लवकर लवकर, आता आपल्याला वेळ खूप कमी आहे, निघायचं आहे ना लवकर. तेव्हा आकाश तिचं ऐकतो आणि त्यानंतर दूध प्यायला घेतो. तेव्हा भूमी म्हणते की बघ आता कसा शहाण्या मुलासारखा वागलास, म्हणजे कसं आहे ना तुलाच काही त्रास होणार नाही. त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी हे दोघेही निघण्याच्या घाईमध्ये असतात. भल्या पहाटेच ते निघत असतात. आकाश हा दूध पित असताना भूमी त्याच्याकडे बघत असते आणि त्याच वेळेला आकाश म्हणतो की बरं आता हे उरलेलं आहे ते तुला प्यायचं आहे. भूमी म्हणते की शी, मला नाही आवडत हे दूध वगैरे, राहू देत, चल आपण निघूया. तेव्हा तो म्हणतो की ओ मॅडम, मैत्रीच्या ज्या काही काळजी असतात ना ते फक्त माझ्यासाठीच नसतात, तू पण सकाळी लवकर निघतेस, मग तुला पण तर ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो ना, म्हणून तुलाही ते प्यावंच लागेल. कसं आहे ना, मैत्रीचे नियम फक्त सांगायचे नसतात, ते पाळायचे देखील असतात, असं आता आकाश हा भूमीला म्हणतो. त्याच वेळेला आता भूमी ही कसाबसा आकाशकडून ग्लास घेते आणि त्यानंतर त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा भूमी तो दूध पिऊन घेते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की चल चल, काही इकडे तिकडे बघायचं नाही, नाहीतर मला हळदीचं दूध पाजताना कसं नाक बंद करून पाजलं होतंस ना, तसंच मीही आता तुला ते पाजेन. आणि भूमी आता नाक बंद करून ते पिऊन घेते आणि म्हणते की आकाश मला ना हे दूध वगैरे अजिबात आवडत नाही, तुझ्यामुळे मला प्यावं लागलंय. आकाश म्हणतो की हो ठीक आहे ना, मग माझ्यामुळे प्यावं लागलंय तर चांगलंच आहे, आणि मगाशीच तू मला म्हणालीस की ॲसिडिटीचा त्रास होईल, मग तोही होणार नाही. आता ती त्याच्याकडे हसत बघत असते आणि नंतर म्हणते की बरं आकाश मला एक गोष्ट सांगशील का, अरे आपण इतक्या लवकर का निघत आहोत सकाळी सकाळी, म्हणजे कसं आहे ना खूप लवकर निघतोय, थोडं उशिरा निघालो असतो तरी चाललं असतं ना. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ भूमी, काय ना जशी तांडेलची माणसं तुझ्या मागावर होती आणि जसं गायकवाड सर म्हणाले की आपल्याही मागावर घरातलीच कोणीतरी व्यक्ती आहे जी सगळ्या गोष्टी त्या तांडेलपर्यंत पोहोचवते, मग सकाळी सगळेजण कोणी उठायच्या आतच आपल्याला निघावं लागेल ना, कोणीतरी आपल्यावर वॉच ठेवत असेल त्याच्या अगोदरच आपल्याला निसटायला हवं, म्हणजे कसं आपलं काम व्यवस्थित होईल. त्याच वेळेला भूमी आकाशकडे बघत राहते आणि म्हणते की वा भारी मेंदू लावला आहेस तू, एकदम हुशार आहेस तू तर. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो, मग त्याच्यासाठी आकाश महाजनचं डोकं असावं लागतं. मग त्याच वेळेला भूमी त्याच्याकडे बघतच राहते आणि त्यानंतर मग आकाश म्हणतो की काय भूमी कसला विचार करतेस तू. त्याच वेळेला आता इथे भूमी म्हणते की तसं नाही, फार छान डोकं लावलंयस तू. बरं मला एक गोष्ट सांग भूमी, इतका सगळा विचार करत बसली आहेस तू, आपल्याला निघायचं आहे ना लवकर, आणि इतका विचार करत राहिलीस माझ्याबद्दल तर प्रेमात पडशील, प्रेमात पडण्याचा विचार आहे की काय. त्याच वेळेला आता भूमी ही म्हणते की बरं आकाश, प्रेमात पडायचं जरी असेल तरी वेकेन्सी आहे का, तू कमिटेड आहेस ना, असं आता इथे भूमी आकाशला म्हणत असते. आणि त्यानंतर भूमी आकाश एकमेकांकडे बघत असतात.
आकाश पुढे काहीही भूमीला बोलत नाही. त्यानंतर दोघेही आता तिथून निघून जात असतात. बरं आकाश पुढे म्हणतो की चल आपल्याला निघावं लागेल, कोणी आपल्याला बघायच्या आत आपल्याला निघायला हवं असं म्हणून आता दोघेही तिकडून निघून जात असतात. सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असताना तिथे राजा काका अथर्व आणि अभिजितला विचारतो की काय रे तुम्ही लोक इतके लोक कुठे होतात, किती रात्र झाली होती आणि काय रे अथर्व काही कळवण्याची पद्धत असते की नाही, तिला किती मानसी फोन करत होती. तेव्हा तो म्हणतो की हो मी जरा कामात होतो बाबा, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि त्यावेळेला राजा काका म्हणतो की बायकोला कसं सांभाळायचं ते आकाशकडून शिका. तेव्हा अथर्व पुन्हा म्हणतो की नको, पुन्हा काहीतरी लेक्चर देईल त्यावरून तो. तेव्हा राजा काका म्हणतो की अरे काय रे तुझा स्वर असा का लागला. तितक्यात मानसी विषय टाळण्यासाठी म्हणते की बाबा तुम्हाला दही देऊ का पराठ्यासोबत, तेव्हा ते हो असं म्हणतात. रागिनी मोबाईल बघते तर राणाचा मेसेज आलेला असतो, मॅडम मी सकाळी सात वाजता तुमच्या बंगल्याच्या खाली आलेलो आहे. आता हे ऐकून तिला खुश होते आणि लगेचच पुढे ती बाजूला असलेल्या राजा काकाला गुड मॉर्निंग म्हणते आणि गुड मॉर्निंग पोरांनो असंही म्हणते. त्याच वेळेला राजा काका म्हणतो की बरं रागिनी तू जेव्हा गुड मॉर्निंग असं म्हणतेस ना तेव्हाच अगदी दिवस गुड झाल्यासारखा वाटतो हा. तेव्हा ती म्हणते की हो पुरे झाली माझी मस्करी, आता आज कामं आहेत ती लक्षात आहेत ना तुम्हाला, आपल्याला कॅश द्यायची आहे आणि पुणे ब्रांचच्या ऑफिसवाल्यालाही भेटायचं आहे. त्याच वेळेला तो म्हणतो की हो ते मी सगळं करतो, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, तू फक्त तुझ्या तब्येतीकडे नीट लक्ष दे आणि हो मानेचं लक्षात आहे ना. तितक्यात आता लगेच पुढे वेदांगी म्हणते की आकाश आणि भूमी कुठे आहेत, ते हॉस्पिटलमध्ये जाणार होते ना सकाळी सकाळी. तेव्हा रागिनी म्हणते की हो कुठे राहिलेत कुठे ते. मानसी म्हणते की ते तर भल्या पहाटेच निघून गेले. इथे आता भूमीच्या बाबतीत ती विचार करू लागते की झालं, भूमी निसटली पुन्हा, इतके दीडशाने आहेत ना दोघं. भूमी आणि आकाश प्रशांत तिघही तांडेलच्या वसाहतीत पोचलेले असतात. प्रशांत म्हणतो की हे बघ भूमिताई, ही आहे तांडेलची वस्ती. तेव्हा आता आतमध्ये कसा पोचायचा हा मोठा प्रश्न असतो. आकाश म्हणतो की जर आपण असेच गेलो तर लगेच पोचले जाऊ, कारण तिथे चांगलीच देखरेख असणार. त्याच वेळेला भूमीच्या डोक्यामध्ये एक प्रकाश पडतो आणि तिला समोर एक फलक दिसतं, जनजागृती फलक, ज्याच्यामध्ये महापालिकेतर्फे जनगणना करण्यासाठी काही लोक अधिकारी येणार आहेत असं लिहिलेलं असतं. त्याच वेळेला आकाशला भूमी म्हणते की ते बघ सापडला मार्ग. ते लोक वाचतात आणि त्याच वेळेला I D कार्डांनी सगळं घालतात. भूमी ही प्रॉपर एखाद्या जनगणना अधिकाऱ्यासारखी तयार होते आणि चष्मा वगैरे घालून म्हणते की बरं आता आपल्याला निघायला हवं आणि हो एखादं रजिस्टरही सोबत ठेवूया जेणेकरून त्यांना काहीही त्रास समजणार नाही. आता प्रशांतला आकाश म्हणतो की बरं तुम्ही दोघं आता व्यवस्थित जा तिकडे, काहीही वाटलं तर लगेच मला फोन करा आणि हो दुसरी गोष्ट म्हणजे नीट जा, कधीही पकडले जाणार नाहीत असेच जा तुम्ही. भूमी म्हणते की आकाश डोंट वरी, काहीच काळजी करू नकोस, आम्हाला काहीही होणार नाही. तेव्हा आकाश भूमीला बोलून दाखवतो की मला खरंच खूप वाईट वाटत आहे की या सगळ्या प्लॅनमध्ये मी सहभागी असूनही तिथे मी तुमच्यासोबत येऊ शकत नाही आणि मला भीती वाटते की तिथे काही झालं तर. आकाश भूमीचा हात हातात घेतो तेव्हा भूमी म्हणते की अजिबात काळजी करू नकोस आकाश, आम्ही सगळं व्यवस्थित करू, तू अजिबातच कसलीही चिंता करू नकोस. आणि त्यानंतर आता इथे आकाश आणि भूमी एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात, दोघांचाही हात एकमेकांच्या हातामध्ये असतो. त्याच वेळेला आकाश म्हणतो की ठीक आहे भूमी, तुम्ही नीट जा आणि काहीही वाटलं तर मला पटकन फोन करा, मी इथेच आहे आणि इथेच गाडीमध्येच तुमची वाट बघत आहे. त्याच वेळेला प्रशांत म्हणतो की बरं ताई, आपल्याला निघायला हवं, अकरा वाजता खरे जनगणना अधिकारी येणार आहेत, त्याच्या अगोदर आपल्याला तिथे पोचायला हवं. आता भूमी आकाश एकमेकांचा हात पटकन सोडतात आणि भूमी गाडीच्या बाहेर उतरते. तर तांडेल वसाहतीमध्ये सगळ्या माणसांची चहलपहल असते, सगळेजण आपापली कामं करत असतात, माणसं आणि सगळी गर्दी असते. त्याच वेळेला तिथे वसाहतीत समोरच तांडेलचं घर असतं, ते प्रशांतने बघून ठेवलेलं असतं. प्रशांत म्हणतो की ते बघ ताई, ते आहे तांडेलचं घर. आता समोरच बाहेर काही बायका कामं करत बसलेल्या असतात आणि त्याची बायको जी असते तांडेलची, तीही त्या बायकांना इन्स्ट्रक्शन देत असते. आकाश गाडीमध्येच असतो. त्याच वेळेला आता इथे राजा काका हा त्याच्या स्पॉटवर येतो आणि भुसावळ म्हणून एक माणूस असतो जो कॅश घ्यायला येणार असतो पुणे ब्रांच ऑफिसमधून. तेव्हा त्याची व्हेरिफिकेशन करूनच राजा काका त्याला गाडीत बसायला सांगतो आणि म्हणतो की तुमचं I D card दाखवलं तर जरा बरं होईल. तेव्हा तो I D card दाखवतो आणि राजा काका त्याच्याकडे कॅश देतो आणि रागिनीला सांगतो की पैसे पोचवलेले आहेत. तेव्हा जेव्हा भूमी वस्तीत शिरते, समोरून काही पोरं येतात आणि म्हणतात की काय हो मॅडम, तुम्ही काय चाललात? तेव्हा ती म्हणते की मी जनगणनेच्या ऑफिसमधून आलेली आहे, मला इथे जनगणना करायची आहे, बाळा तांडेल यांचं घर कुठे आहे? तेव्हा तो म्हणतो की तांडेल तांडेल सर आणि तुमची I D वगैरे दाखवा, आम्हाला समजलं पाहिजे ना की तुम्ही खरे आहात की खोटे. तेव्हा ती I D दाखवते आणि तो माणूस रजिस्टर बघतो. त्याच वेळेला रजिस्टर बघितल्यानंतर तो म्हणतो की यांची सगळी यादी तर कोरी आहे, याचा अर्थ हे जनगणनावाले नाहीत. काय रे, तुम्ही कोण आहात? त्यावेळेला लगेच भूमी म्हणते की जाऊ दे सर, हे आपल्याला सहकार्य करतील असं दिसत नाही, आपण एक काम करूया, आपण ना पोलिसांनाच बोलूया, म्हणजे काय ते सहकार्य होईल. असं म्हणून ते दोघं तिथून निघून जात असतात. आता ती पोरं म्हणायला लागतात की जर हे पोलीस घेऊन आले तर दादूच आपल्याला सोलून काढील, त्यापेक्षा यांना बोलवून घेऊया. मग आता प्रशांत आणि भूमी हे तांडेलच्या घरात जातात. त्याची बायको घरात असते, तिला भूमी आता प्रश्न विचारत असते. ती म्हणते की मॅडम तुमचं नाव आणि घरात एकूण माणसं किती ते सांगा. ती म्हणते की माझं नाव सुगंधा बाळा तांडेल, माझे पती आणि हा माझा मुलगा. तेव्हा ती मुलाची जन्मतारीख विचारते, तर मुलाची जन्मतारीख पंचवीस मे असते. तर भूमी म्हणते की याचा अर्थ याचा आज वाढदिवस आहे, तर हॅपी बर्थडे बाळा असं ती त्याला म्हणते. त्याच वेळेला आता ती वाढदिवसाचं विश करते. तेव्हा सुगंधा म्हणते की मॅडम बस झालं, तुम्हाला जेवढं काय विचारायचं ते विचारा आणि निघा इथून. मग भूमी मुद्दामच आता खोकला येण्याचं नाटक करू लागते. त्याच वेळेला आता प्रशांतही तिच्याकडे बघत असतो.
आणि प्रशांत हा त्या सुगंधाला म्हणतो की जरा प्लीज पाणी आणाल का मॅडम? तेव्हा ती पाणी आणण्यासाठी म्हणून आतमध्ये जात असते. तितक्यातच आता भूमी पटकन प्रशांतला तो नंबर घ्यायला सांगते, कारण भूमीला तांडेलचा फोन आल्याचं कळलेलं असतं. म्हणूनच आता भूमी त्याला नंबर नोट डाऊन करून घ्यायला सांगते. ती पाणी आणेपर्यंत प्रशांत स्वतःच्या मोबाईलमध्ये त्याचा नंबर घेऊन येतो. तेव्हा सुगंधा येते आणि म्हणते की मॅडम हे घ्या पाणी. आणि भूमी पाणी प्यायला घेते. त्याच वेळेला भूमी पाणी पिते आणि ग्लास तिथेच ठेवते आणि नंतर दोघेही thank you बोलून बाहेर पडत असतात. आकाशच्या मनात धाकधूक चालू असते. तो म्हणतो की नेमकं काय झालं असेल बाहेर, त्याला काहीच कळत नसतं. तितक्यातच समोर त्याला जनगणनावाली माणसं दिसतात आणि जे जनगणनाचे खरे अधिकारी असतात त्यांची गाडी येते. आकाश आता घाबरतो आणि म्हणतो की नेमकं भूमीचं आणि प्रशांतचं काय झालं असेल, त्याला खूपच टेन्शन यायला लागतं. आणि त्यानंतर भूमी आणि प्रशांत बाहेर पडतात. त्याच वेळेला आकाश त्यांना कॉल करतो. भूमी म्हणते की आकाश काय झालं? तेव्हा आकाश सांगतो की लवकर बाहेर पडा, तिकडे जनगणनाचे खरे अधिकारी आलेले आहेत. आता हे ऐकून भूमी म्हणते की थांब, आम्ही येतच आहोत. तितक्यात आता जी तांडेलची पोरं असतात ती त्या अधिकाऱ्यांना भेटतात आणि त्यांच्या लक्षात येतं की आतमध्ये आलेले खोटे अधिकारी आहेत. मग भूमी आणि प्रशांतच्या मागे ते लागतात कोयता घेऊन. भूमी जोरजोरात पळत असते आणि प्रशांतला हाताला धरून ती जोरात पळत असते. तितक्यात आकाश हा गाडीचे स्टेअरिंग हातात घेतो आणि लवकरच त्यांना गाडीत बसायला सांगतो. दोघेही कसेबसे गाडीत बसतात आणि त्यानंतर आकाश गाडी पळवतो. ती तांडेलची माणसं मागेच राहतात आणि आकाशने जोरात गाडी पळवल्यामुळे ते दोघेही आता सेफ होतात. आकाश गाडी खूप पुढच्या वस्तीत घेऊन जातो आणि गाडी थांबवतो. तेव्हा भूमीला म्हणतो की भूमी काय झालंय, तू ठीक आहेस ना? तेव्हा भूमी आता आकाशला मिठी मारते आणि म्हणते की आकाश. आणि त्याच वेळेला भूमी खूपच घाबरलेली असते. आकाशने अक्षरशः तिला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलेलं असतं आणि त्याचनंतर आकाश हा भूमीला शांत करत असतो. मागच्या सीटवर प्रशांत बघत असतो आणि ते पाहून त्यालाही खूप आनंद होत असतो. फायनली ताई आणि जिजू यांना एकत्र येताना पाहून त्यांना खूपच बरं वाटत असतं. नंतर भूमीला आकाश म्हणतो की काय झालं आहे भूमी, तू ठीक आहेस ना? त्याच वेळेला तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. ती खूपच जास्त घाबरलेली असते. आकाशलाही कळतं की भूमी बिथरलेली आहे म्हणून तो तिला आधार देत असतो. त्यानंतर भूमी बाजूला होते. तितक्यातच तिथे सुगंधा ही तांडेलला फोन लावते आणि म्हणते की अहो आपल्याकडे एक मॅडम आली होती आणि ती जनगणनाची अधिकारी आहे म्हणून सगळी माहिती काढत होती. तेव्हा तो म्हणतो की मला सांग की तू दुसरी काही महत्त्वाची माहिती दिली नाहीस ना तिला? तेव्हा ती म्हणते की नाही, मी दुसरी कोणती बी माहिती नाही दिली, मी फक्त तुझं नाव सांगितलं, बाकी काय नाही. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, चल आता फोन ठेव. आणि नंतर ती फोन ठेवून देते. भूमी बाजूला होते आणि म्हणते की आकाश खरंच thank you, आज तू नसतास तर आम्ही वाचलो नसतो. त्याच वेळेला तो म्हणतो की ठीक आहे, बरं मला सांग काही महत्त्वाची बातमी मिळाली आहे की नाही?
त्यानंतर मग आता भूमी म्हणायला लागते की हो, आम्हाला बातमी तर अशी काही नाही, पण एक लीड मिळाली, तांडेलचा नंबर मिळाला आहे. तेव्हा तो म्हणतो की बरं झालं, आता गायकवाड सरांना हा नंबर पाठवतो आणि त्या नंबरवरून तांडेलचं लोकेशन ट्रेस होईल. नंतर इथे रागिनी टेन्शनमध्ये असते. ती म्हणते की दीडशे आणि भूमी हिचा ना शहाणपणा काही कमीच होत नाही, काय केल्या तरीही इतकं सगळं होऊनही हिला त्या तांडेलचा शोध का घ्यायचा आहे. तर त्यानंतर राणा फोन करतो आणि म्हणतो की अजूनही त्यांचा काही पत्ता लागलेला नाही. तितक्यात तांडेल फोन करतो आणि म्हणतो की मॅडम, तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवताना लक्ष ठेवायचं म्हणून तुम्हाला तुमच्याकडे मुलांकडे लक्ष ठेवता येत नाही का? ती भूमी आणि तुमचा तो भाचा ते माझ्या तांडेल वसाहतीत पोचलेले सकाळी. हे ऐकल्यानंतर आता रागिनीच्या पायाखालची जमीन सरकते. ती विचार करते की ही भूमी इथपर्यंत पोचली म्हणजे ती माझ्यापर्यंत येऊन पोचेल. नाही रागिनी, तू अजिंक्य आहेस, तुला कोणी काही करू शकत नाहीस, तुझ्यापर्यंत कोणी पोचू शकत नाही, असा स्वतःलाच ती दिलासा देण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र आतमधल्या आतमध्ये ती खूपच घाबरलेली असते. ती मोठमोठ्याने श्वास घेत असते आणि म्हणते की भूमी त्या तांडेलपर्यंत पोहोचली तर काय होईल? पण तरीही ती पुन्हा स्वतःला म्हणते की नाही, तू अजिंक्य आहेस, तुला कोणीही काही करू शकत नाही, अगदी भूमीही नाही. पुढच्या भागामध्ये आता भूमी ही म्हणत असते की आजपर्यंत सगळ्यांना जो व्यक्ती त्रास देत होता महाजन कुटुंबाला, त्याचा खूप त्रास झाला होता आणि रागिनी मॅडम, तुमच्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या दिवशीच तुमच्यासमोर एक मोठं गिफ्ट मी हजर करणार आहे आणि ज्या व्यक्तीने त्रास दिलाय ती व्यक्ती आता सगळ्या कुटुंबासमोर मी आणणार आहे. त्याच वेळेला आता तांडेलला गायकवाड, सी आय डी सगळे ऑफिसर घेऊन येतात आणि समोर आल्यावरती त्याला विचारतात की खरं खरं सांग, तुला हे सगळं करायला कोणी सांगितलं होतं? त्याच वेळेला तांडेलला तो मारत विचारतो की सांग मला खरं खरं, कोणी सांगितलं होतं तुला हे सगळं करायला? तेव्हा तांडेल म्हणतो की मारू नका साहेब, सांगतो मी. आणि तो समोर बोट दाखवतो. त्याच वेळेला जेव्हा तो समोर बोट दाखवतो तेव्हा तिथे समोर रागिनी असते. आता रागिनीला पोलीस पकडणार का आणि तांडेलने रागिनीचं नाव सांगितल्यावर नेमकं पुढे काय घडणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.